न्यू nagpur प्रकल्पासाठी वेगानं काम सुरू असल्याचं चित्र आहे. या प्रकल्पासाठी 75% अधिक जमिनींचं अधिग्रहण पूर्ण झालं असून शेतकऱ्यांनी NMRDAला सहमती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्टपैकी एक असलेल्या न्यू nagpur प्रकल्पावर प्रशासन सक्रियतेनं काम करत आहे. nagpur महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे सहआयुक्त सचिन ढोले यांनी सांगितलंय की या प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या 75% जमिनीच्या संपादनासाठी शेतकऱ्यांकडून आतापर्यंत संमती मिळाली आहे. जमीन देण्याबाबत पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी आक्षेप व्यक्त केले होते त्यांनी देखील आता सहमती देण्यास सुरुवात केली आहे. नवीन nagpur प्रकल्पाचं लक्ष्य 1710 एकर जमीन संपादित करण्याचं आहे. शेतकऱ्यांसोबत संमती करार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत 285 शेतकऱ्यांनी संमती दिली आहे. 1710 एकरपैकी 1350 एकर जमिनीसाठी आतापर्यंत संमती मिळाली आहे. नवीन nagpur प्रकल्पाचं काम वेगानं सुरू असल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच 6500 कोटी रुपयांच्या कर्जासाठी मंजुरी मिळाली होती.